मनिषा व दीपाली यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 5:x आहे. मनिषा ही प्रणितापेक्षा 9 वर्षांनी लहान असून 9 वर्षानंतर परिणीताचं वय किती आहे? 9 वर्षानंतर परिणीताचं वय 33 वर्ष आहे होईल. तर दीपाली व मनीषा यांच्या वयातील फरक हा परिणीतीच्या व आजच्या वया समान आहे. तर एक्सची किंमत काढा. तर मनीषाचं वय आणि दीपालीच्या वयाचं गुणोत्तर दिलेले आहे. आजचं मनीषा आणि दीपाली यांच्या वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे. तर प्रणितीचं वय 9 वर्षानंतरचं दिलेलं आहे आपल्याला. आजचं दिलेलं आहे का? नाही, आजपासून 9 वर्षानंतरचं दिलेलं आहे. किती आहे? 33 वर्ष दिलेलं आहे. आणि सांगितलंय काय, प्रणिताचं वय आजचं जे आहे ते ह्या दोघांच्या वयामधला काय आहे? फरक आहे. तर प्रणिताचं वय आज किती आहे? आज किती आहे? आजचं दिलेलं नाही, 9 वर्षानंतर हिचं वय होते म्हणे 33 वर्ष. तर याच्यामधून 9 वर्षे वय वजा केलं तर आपल्याला काय मिळते? तिचं आजचं वय मिळते. बघा मित्रांनो, हा क्वेश्चन बघायला जरी अवघड वाटत म्हणजे मोठा वाटत असलं तरी ह्याला सोडायला सुरुवात करा, हा अवघड नाही आहे किंवा वेळ खाऊ पण नाही आहे. <clears throat> बघा याच्यामधून 9 मायनस केलं तर किती येते? 24. प्रणिताचं आजचं वय किती आहे? 24 वर्ष आहे. तर ह्यांच्या दोघांच्या वयामधली फरक देखील काय असणार आहे? 24 वर्ष असणार आहे. आपल्याला गणितामध्ये सांगितलेलं आहे. बघा हे झालं. तर दुसरं काय म्हणलेलं आहे, मनीषा व दीपाली यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 5:x आहे. तर मनीषा ही प्रणितापेक्षा 9 वर्षांनी लहान आहे. मनीषा ही प्रणितापेक्षा काय आहे? किती वर्षांनी लहान आहे म्हणे? 9 वर्षांनी लहान आहे. बघा याच्यातून 9 वर्षे मायनस केलं तर आपल्याला काय मिळते? मनीषाचं आजचं वय मिळते. आजच्या वयामधून 9 वर्षे मनीषा ही प्रणितापेक्षा किती वर्षांनी लहान आहे? 9 वर्षांनी आहे. मग याच्यामधून 9 वर्षे मायनस केलं तर काय, आजचं मनीषाचं वय किती आहे? 15 वर्ष आहे. तर ही जी गुणोत्तर आहे याच्या किती पट आहे हो? 3 पट आहे. म्हणजे ह्या 5ची 3 पट केल्यावरती मनीषाचं वय मिळते, तर यक्सची 3 पट केल्यावरती देखील काय होते आपल्याला? दीपालीचं वय मिळते. कळालं मित्रांनो? बघा मनीषाचं वय 15 वर्ष आहे आणि यांच्या वयातील फरक 24 वर्ष आहे, तर दीपालीचं वय आपल्याला मिळून जाते. बघा ह्या दोघांच्या वयामधला फरक 24 वर्ष काढायचा असेल तर ह्या दोघांची काय करावं लागेल आपल्याला? बेरीज करावं लागेल. ह्या दोघांची बेरीज केलं तर किती येते? 29 वर्ष येते. म्हणजे दीपालीचं वय किती आहे? 29 वर्षे. तरच दीपालीचं वय 29 वर्ष असेल तरच आपल्याला ह्या दोघांमधला फरक किती मिळतो? 24 मिळतो. मग आपल्याला गणितामध्ये सांगितलेलं आहे प्रणिताचं आजचं वय जे आहे तेच दीपाली आणि मनीषाच्या वयातला फरक आहे. कळालं मित्रांनो? मग दीपालीचं वय किती असेल? 39 वर्ष असेल, तर कोणत्या संख्येची 3 पट हे 39 वर्ष आहे हे आपल्याला काढायचं आहे.
13ची 3 पट हे 39 वर्षे होते, 13ची 3 पट 39 वर्षे होते. तर एक्सची किंमत किती येणार आहे? 13 वर्षे येणार आहे. एक्सची किंमत किती येणार आहे? 13. कळालं मित्रांनो? बघा मित्रांनो, आणखीन एक बार लक्ष द्या. काय म्हणलेलं आहे, मनीषा आणि दीपाली यांच्या वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे 5x आणि प्रणिताचं वय आपल्याला आजपासून 9 वर्षाचं दिलेलं आहे 33 वर्षे. तर आपण आजचं वय काढून घेतलं आहे. मग याच्यानंतर काय म्हटलं आहे, मनीषा आणि दीपाली यांच्या वयामधला जो अंतर आहे तो प्रणिताच्या आजच्या वया एवढा आहे. यांच्या दोघातला जो अंतर आहे 24 वर्षे आहे. कळालं? <clears throat> मग आपल्याला काय म्हणलं आहे, प्रणितापेक्षा मनीषा ही 9 वर्षांनी लहान आहे. मग आपण काय केलं, ह्याच्या बेसवरती प्रणिताचं वय काढलेलं आहे 15 वर्षे. तर ह्या गुणोत्तराची किती पट आहे? 3 पट आहे. तर एक्सची 3 पट केल्यावरती आपल्याला काय मिळते? दीपालीचं वय मिळते. तर आपल्याला आता कोणत्या संख्येची दुप्पट केल्यावर म्हणजे तिप्पट केल्यावरती बघा ह्या दोघांमधला अंतर 24 वर्षे आहे, म्हणजे दीपालीचं वय काय असणार आहे? 15 + 24 म्हणजेच 39 वर्षे. तर कोणत्या संख्येची 3 पट केल्यावरती 39 येते? तर 13ची 3 पट केल्यावरती 39 येते, म्हणजे एक्सची किंमत काय आहे? 13 वर्ष आहे. कळालं मित्रांनो?